नमस्कार, आज मी बनवली शेवई खीर. ही शेवई खीर आहे ना अगदी छान लागते खायला. चला तर मग सुरुवात करूया आपल्या रेसिपीला. आता या ठिकाणी मी पॅन ठेवला आहे. पॅन गरम झाल्यानंतर त्यामध्ये तूप टाकायचे आणि आपले ड्रायफ्रूट्स आहेत ते आपले भाजून घ्यायचे. मस्त असे लालसर होईस्तोपर्यंत खरपूस आपल्या आपल्याला ते शेवई आहे ते तुपामध्ये मस्त लालसर अशी फ्राय करून घ्यायची. शेवई फ्राय झाल्यानंतर त्यामध्ये फुल क्रीमवालं दूध घालायचं आहे. दूध घातल्यानंतर त्यामध्ये खोबऱ्याचा किस घालते. खोबऱ्याच्या किसमध्ये मी जायफळ, इलायची आणि थोडी खसखस पण टाकली आहे. आता याच्याने चव एकदम छान येते. आता त्यामध्ये ड्रायफ्रूट्स आहेत ते भाजलेले होते ते कट करून घेते आणि ते यामध्ये टाकते. आता साखर एक वाटी घेतली तीही टाकते. केसर आपल्या आवडीनुसार घालायचे आणि दुधाला उकळी आल्यानंतर गॅस फ्लेम बंद करून द्यायची. घट्ट झाल्यानंतर आपली खीर आहे ती तयार होते. तयार आहे आपली शेवई खीर. कशी वाटली तुम्हाला माझी रेसिपी? आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.